हाय, हॅलो, नमस्कार. मी मीनल आणि तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे मीनल संगे ऐकू आनंदे. आपण श्रीयुत प्रभाकर पेंढारकर लिखित रारंगढांग ही जी कादंबरी बघतोय त्याचा जो मागचा भाग होता 20वा, तो अतिशय दुर्दैवी असा भाग होता. म्हणजे मी जे म्हटलं की हा माझा सगळ्यात नावडता भाग आहे ह्या कादंबरीतला, कारण अक्षरशः ज्याचं आता लग्न आहे, जो इतके दिवस ज्याच्या सुट्टीसाठी विश्वनाथ मेजर बंबांशी लढत होता, अक्षरशः लढत होता म्हणायला हरकत नाही, तो सर्जेराव गायकवाड, त्याला सुट्टी मिळाली, आता तो जाणार आणि तो जायच्या दिवशीच त्याचा अपघाती मृत्यू व्हावा ह्याच्या इतकी दुर्दैवी गोष्ट कोणती असू शकत नाही. तसंच ते जे गुरखे जे बहादूरच्या जबाबदारीवर तिथे काम करायला आले आणि तेही त्या अपघातात मारले गेले, ते मारले गेल्यामुळे आता मी त्यांच्या बायका मुलांना तोंड कसं दाखवू याचं गिल्ट घेऊन बहादूरनी पण स्वतः आत्महत्या केली. तर हे सगळे असे एकूण टोटल 7 मृत्यू, एवढं भीषण काहीतरी घेऊन आलेला हा भाग होता. पण मग आता काय, म्हणजे हा भाग झाला, I mean हे सगळं झाले मृत्यू, पण आता पुढे काय, म्हणजे त्याचे काहीतरी तरी परिणाम असतील. आपला विश्वनाथ पण तेव्हा खूप डिस्टर्ब झाला, तर तो ह्या सगळ्यातनं सावरला का? इतकं सावरणं सोपं, म्हणजे इतकं पटकन सावरणं सोपं आहे का? हे जाणून घ्यायची उत्सुकता आपल्या सगळ्यांनाच आहे आणि म्हणूनच आपण आता ताबडतोब पळूया रारंगढांगच्या पुढच्या भागाकडे. रारंगढांग भाग 21. वेगानं आलेली जीप टास्क फोर्स हेडक्वार्टर्स समोर थांबली. घाईनं मेजर सक्सेना खाली उतरले आणि पायऱ्या चढून वरांड्यात आले. या वरांड्याच्या बाजूला कर्नल राईट यांचं ऑफिस होतं. ऑफिसच्या बाजूच्या खोलीत मेजर सक्सेना आले तसा लेफ्टनंट दुर्गेश उठून उभा राहिला. त्याच्या समोर येत मेजर सक्सेनांनी सांगितलं, कर्नल राईटना कळव, मला भेटायचंय. ते मीटिंगमध्ये आहेत. असू दे, मला त्यांना भेटलंच पाहिजे. सॉरी सर, त्यांनी स्पष्ट सांगितलंय की मीटिंग संपेपर्यंत no visitors, no phone calls. All right, I am not a visitor. त्यांना सांग की मी आत्ता सिमल्याला चाललोय जनरल साहेबांना भेटायला आणि त्यापूर्वी त्यांना मला भेटलंच पाहिजे. तुला सांगायला जमेल की मी सरळ आत जाऊ? दुर्गेश क्षणभर विचारात पडला. मग म्हणाला, ठीक आहे, आपण बसा, मी त्यांना विचारतो. दुर्गेशनं फोन उचलला आणि इंटरकॉमचं बटण त्यानं हलकेच दाबलं. काही सेकंद गेले, पलीकडून उत्तर आलं नाही. तो रिसिव्हर ठेवणार एवढ्यात मेजर सक्सेनांनी परत बटण दाबलं. रिसिव्हर दुर्गेशच्याच हातात होता. पलीकडून फोन उचलला गेला आणि कर्नल राईट यांचा कठोर आवाज आला, Have I not made it clear? No phones, no visitors till the meeting is over.
सॉरी सर, मेजर सक्सेना आहेत, त्यांना आपल्याला भेटायचंय. मीटिंग संपल्यावर. सर, त्यांना थांबायला वेळ नाही. जनरलला भेटायला ते आत्ता सिमल्याला निघालेत आणि त्यांना काही माहिती ताबडतोब हवी होती. त्यांना ती माहिती प्रोजेक्ट हेड ऑफिसमधनं घ्या असं सांग. फोन बंद झाला. कर्नल राईट फोनपासून वळले आणि नकाशाजवळ येऊन उभे राहिले. टास्क फोर्सचे सगळे कंपनी कमांडर्स त्यांच्यासमोर बसले होते. जिथे मगाशी बोलणं थांबवावं लागलं होतं तिथून कर्नल राईट पुढे बोलायला लागले. जनरलनी सांगितल्याप्रमाणे आणखी बरोबर 13 दिवसांनी कॉन्व्हॉय निघेल. ती तारीख बदलण्याची सूचना चीफ इंजिनियरना आवडणार नाही आणि जनरल ती कधीही स्वीकारणार नाही. रारंगढांगातला रस्ता पुढच्या 8-10 दिवसात खुला होईल असं काही मला वाटत नाही. मेजर बंबा अस्वस्थ झाले. त्यांना काहीतरी बोलायचंय हे कर्नलांच्या लक्षात आलं. त्यांनी प्रश्नार्थक मुद्रेनं मेजर बंबांच्याकडे पाहिलं. सर, 8 दिवसात रारंगढांगातला रस्ता नक्की चालू करता येईल. चालू करता येईल, पण तो तसाच चालू किती दिवस राहील? बंबा, तिथं पडलेला दगडांचा ढिगारा हलवायला 2 दिवस सुद्धा पुरतील, पण तेवढ्यानं भागणार नाही. ड्रिलिंग करून टेस्ट घ्याव्या लागतील. कुठपर्यंत वरती दगड हललेत हे पाहायला लागेल. बुलडोझरच्या हादऱ्यांनी जर तिथले दगड निखळत असतील तर 3 टनलचा कॉन्व्हॉय जायला लागल्यावर काय होईल? नाही बंबा, मी हा धोका घ्यायला तयार नाही. 2 मिनिटं तशीच शांततेत गेली. कर्नल राईट नकाशाजवळ गेले आणि म्हणाले, इथून रारंगढांग सुरू होतो आणि इथंच संपतो. त्यानंतर ही पुलाची जागा. बंबा, मी काही दिवसांपूर्वी सांगितलं होतं की ढांग सुरू होण्याआधी 2 किलोमीटरवर एक डायव्हर्जन काढून ते ओल्ड हिंदुस्तान तिबेट रस्त्याला जोडून देऊयात. आठवतं? Yes sir. ते काम पूर्ण झालंय का? रारंगढांगातून एक दिवस परतताना गाडी थांबवून हे काम करायला कॅप्टन नायरला सांगितल्याचं मेजर बंबांना आठवत होतं. तिथं काम सुरू झाल्याचा रिपोर्ट त्यांनी पाहिला होता. पण आता ते काम पूर्ण झालंय किंवा नाही याचे पुढचे रिपोर्ट त्यांच्याकडे आले नसल्याचं त्यांना आठवलं. कोणत्याही गोष्टीकडे जरा दुर्लक्ष झालं की ती गोष्ट अर्धवटच राहते. त्यांना एकदम नायरचा रागच आला. कर्नल राईट पुढे बोलत होते. ते जर डायव्हर्जन पूर्ण झालं असेल तर तसंच पुढं आणखी एक डायव्हर्जन काढून पुलाजवळ ते नव्या रस्त्याला जोडून देता येईल का याचा मी विचार करतोय. 5th field कंपनीचे मेजर खन्ना त्या विभागात अलीकडेच गेले होते. त्यांनी सांगितलं की तसं डायव्हर्जन काढता येईल.
जुना हिंदुस्तान तिबेट रस्ता रारंग ढांगावरून गेला होता. तो जरी खराब असला तरी त्यावर थोडे परिश्रम घेतले तर तो रस्ता वापरात येण्याची शक्यता होती. नवा रस्ता ढांगापर्यंत खुला ठेवायचा. पुढे डायव्हर्जननं सगळा कॉन्व्हॉय जुन्या रस्त्यावर न्यायचा. ढांग पार झाल्यावर पुलाजवळ तो खाली उतरवून परत नव्या रस्त्यावर आणायचा, हेच पक्क झालं. बंबा, हे काम तुम्ही करू शकाल का? तेवढे जवान आणि लोकल लेबर तुमच्याजवळ आहे का? कर्नल राईटनी विचारलं. एक नवं आव्हान, इतरांना कठीण अशी कामगिरी करण्याची जबाबदारी. मेजर बंबांचे डोळे चकाकायला लागले. स्वभावताच त्यांना अशा तऱ्हेचं काम करायला आवडायचं. ती संधी आता चालून आली तसा त्यांना विलक्षण उत्साह वाटायला लागला. Yes sir. उद्यापासूनच कामाला सुरुवात करा. या डायव्हर्जनसाठी फार तर 300 मीटरचा रस्ता पुलाजवळ करावा लागेल, पण हा सगळा खुला भाग आहे. जुन्या रस्त्यानं जायचं म्हणजे जवळजवळ 2.5-3 मैलांचा वेडावाकडा फेरा पडेल. तेवढा रस्ता तुम्हाला नीट करून घ्यावा लागेल. तिबेटियन लेबर तुम्ही तुमच्याकडं घ्या. 2 ट्रकलोड तुमच्याकडं ते हा रस्ता पूर्ण होईपर्यंत येत राहील. कॅप्टन सुकुमारन नायर कुठं आहे? Detachment 3 sir. तिथून त्याला काढून ह्या कामावर घ्या. ढांगातला रस्ता दोन्ही बाजूंनी बंद करून टाका. तिथं विश्वनाथ मेंदळे आहेच, त्याला तो ठीक करून घेऊ दे. ह्या अपघातानं तिथल्या सगळ्यांचाच मोरल खाली आलं असणार. त्यांना तात्पुरतं तिथंच सोडा. फील्ड कंपनीचा जवान एका बाजूनं आणि दुसऱ्या बाजूनं पुलाकडचे कॅप्टन बेहलचे आता मोकळे झालेले जवान कामाला सुरुवात करू दे. लोकल लेबर आहेच. जुना रस्ता वापरात नाही तेव्हा तशी त्याची फारशी झीजही झालेली नसणार. पण पूर्ण सर्व्हे करून तुमचा रिपोर्ट उद्या संध्याकाळी 4च्या आधी मला मिळायला हवा. समजलं मेजर बंबा? Yes sir. या अपघाताची साग्रसंगीत बातमी मेजर सक्सेना जनरलला देतीलच. रस्ता बदलला तरी तारीख तीच राहणार आहे आणि हेच मी आता चीफ इंजिनियरना कळवतोय. समजलंय सगळ्यांना? Yes sir. Colonel Wright उभे राहिले आणि मग गंभीर आवाजात म्हणाले, शेवटची एक गोष्ट. काल रारंगढांगात झालेल्या अपघातात नाईक सर्जेराव गायकवाड आणि 5 गुरखे मरण पावले. या गुरख्यांचा सरदार बहादूर याची डेड बॉडी फील्ड कंपनी 4 जवळ आता सापडली. या सगळ्यांच्या कुटुंबियांच्या दुःखात आपण सहभागी आहोतच. या 7 जणांच्या स्मरणार्थ आपण 1 मिनिट स्तब्ध उभे राहूया. ईश्वर मृतात्म्यांना शांती देवो.
कॅप्टन सुकुमारन नायरनं डिटॅचमेंट 3 खाली रस्त्यावर उभी असलेली जीप पाहिली आणि त्याच्या लक्षात आलं की मेजर बंबा आले. त्यांचा पहिला प्रश्न असणार, रस्ता खुला झाला का? नायर ऑफिसमध्ये आला तो टेबलाजवळच्या खुर्चीवर मेजर बंबा त्याचीच वाट पाहत बसलेले त्याला दिसले. नायर त्यांच्यासमोर येऊन उभा राहिला तसं त्यांनी एकदम विचारलं, तुला आठवतं मी एक डायव्हर्जन तुला काढून माइलस्टोन नंबर 104 पासनं काढून ओल्ड हिंदुस्तान तिबेट रोडला जोडून द्यायला सांगितलं होतं? प्रश्न इतका अनपेक्षित होता की नायरला तो क्षणभर लक्षातच आला नाही. आठवून मग नायरनं उत्तर दिलं, हो आठवतं. त्याचं पुढं काय झालं? काम सुरू झाल्यावर रिपोर्ट मी आपल्याकडे पाठवला होता. पण त्याचं पुढं काय झालं? आपण सांगितल्याप्रमाणे ते डायव्हर्जन वरच्या रस्त्याला जोडून दिलंय. आणि त्याचा रिपोर्ट पाठवायचा राहिला. सॉरी सर, त्यानंतर मी डिटॅचमेंट 3 ला आलो ना. तू तुझं सामान घे आणि माझ्याबरोबर चल. आजपासून फील्ड कंपनीत तुझी बदली केली आहे. काय झालं? उद्यापासून ओल्ड हिंदुस्तान तिबेट रोडवर काम करायचंय. पुलापाशी दुसरं डायव्हर्जन काढून ह्या रारंगढांगातून येणाऱ्या रस्त्याला तो जोडून द्यायचाय. आर्मीचा कॉन्व्हॉय त्या रस्त्यावरून जाणार आहे. आणि हा रस्ता पुढचे 10 दिवस सगळ्या टेस्ट होईपर्यंत बंद राहणार. विश्वनाथ कुठे आहे? माहीत नाही. आज सकाळी बहादूरनं सतलजमध्ये उडी घेतली तेव्हापासून तो जो बाहेर पडला तो परत आलाच नाहीये अजूनही. त्याला एक चिठ्ठी लिहून ठेव. हा रस्ता दोन्ही बाजूंनी तूर्त बंद ठेवा आणि तो कॉन्व्हॉय येईपर्यंत सगळे दगड काढून तो दुरुस्त करून घ्या. तुझं सामान घे आणि लगेच चल तू. त्यानंतर अर्ध्या तासात जीप रारंगढांगाबाहेर पडली. ती माइलस्टोन नंबर 104 ओलांडून गेली तसा रस्त्यावर जाड बांबू आडवा ठेवण्यात आला आणि त्यावर पाटी लटकत होती. धोका, रस्ता बंद, डायव्हर्जन वापरा. गोपाळनं बिछाण्यावर स्वच्छ चादर घातली. धुतलेला पायजमा आणि नेहरू सदरा उशाजवळ ठेवला. आता अजून काय करावं ह्या विचारात तो उभा राहिला. सकाळी बहादूरनं सतलजमध्ये उडी घेतली हे समजल्यावर बाहेर पडलेला विश्वनाथ अजूनही परतला नव्हता. गोपाळनं कंदिलाची वात कमी केली आणि दरवाजाशी तो विश्वनाथची वाट पाहत बसून राहिला. किती वेळ गेला कोणाला माहिती. कसल्या तरी आवाजानं गोपाळ दचकून जागा झाला. विश्वनाथ खोलीत येत होता. गोपाळनं गडबडीनं पुढं होऊन कंदिलाची वात वर केली. दिव्याच्या प्रकाशात त्यानं विश्वनाथला पाहिलं. भाव हरपलेले डोळे, सुकलेला चेहरा, मळकटलेला युनिफॉर्म. हा कोणी वेगळाच माणूस वाटावा असा विश्वनाथ दिसत होता. साब, खाना लावू?
विश्वनाथनं उत्तर दिलं नाही. निर्विकार नजरेनं तो कुठंतरी पाहत राहिला. गोपाळला काय करायचं हेच समजेना. तो तसाच थोडा वेळ उभा राहिला आणि मग खोली बाहेर पडला. कितीतरी वेळ असाच गेला. जाण्याआधी घाईत लिहिलेली नायरची चिठ्ठी टेबलावर होती आणि त्या शेजारी दोन पत्र. काहीही वाचण्याचा उत्साह उरला नव्हता. तरीही विश्वनाथनं पहिलं पत्र उघडलं आणि त्यावर नजर टाकली. घाईत GPO मधून उभ्या उभ्याच पत्र लिहितीये. आत्ताच सर्जेराव गायकवाडांच्या नावानी हणमंतवाडीला लग्नाचा आहेर पाठवला. विघ्नहर्त्या गणेशाची सुरेख मूर्ती मिळाली. नववधूबरोबर त्यांचं घर सौख्य आणि समाधानानं कायम भरलेलं राहो. अजूनही एक गोष्ट मी पाठवलीये. शिंपल्याचा एक छानसा कुंकवानं भरलेला करंडा. माझ्याकडून पार्वतीला तिच्या शुभविवाहाची भेट. विश्वनाथनं पत्राची घडी केली. पत्र पाकिटात ठेवून दिलं. कदाचित एव्हाना सर्जेरावच्या घरी बॉर्डर रोडची तार पोहोचली असेल. नसेल तर उद्या तर नक्कीच पोहोचेल. फोटोत पाहिलेली, डोक्यावर पदर घेतलेली 17-18 वर्षांची पार्वती विश्वनाथच्या नजरेसमोर उभी राहिली. हसरा चेहरा आणि कपाळावर मोठं कुंकू. दिव्यातलं तेल संपत आला असावं. ज्योत फडफडत होती. विश्वनाथनं वात सरकवली आणि दुसरं पत्र उघडलं. आपल्या एका सहकार्याचा पाय कापावा लागला आणि आपण त्यासाठी काहीही करू शकलो नाही, यामुळं निर्माण झालेल्या क्षोभानं लिहिलेलं तुझं पत्र मिळालं. तुम्हा तरुणांना दुसऱ्याची दुःख पाहून क्षोभ येतो आणि त्यासाठी काहीतरी करावं असं एकदम उत्कटतेनं कधीमधी वाटतं, हे वाचून आनंद वाटला. एरवी माझ्यासारख्या पैलतीरावरून पाहणाऱ्याला असं दिसतं की प्रतिदिनी आपल्या शारीरिक सामाजिक गरजा आपणच निर्माण करायच्या आणि त्या पूर्ण करण्यासाठी अधिकाधिक पैसे देणारी नोकरी किंवा काम पत्करायचं आणि ते करता करता एक दिवस संपून जायचं. हा आणि एवढाच आजच्या सर्वसाधारण माणसाच्या जीवनाचा हेतू झालाय. केवळ स्वतःच्या गरजा पूर्ण करणं हेच सुख असेल तर ते त्याला लाभतं का? ह्या प्रश्नाचं उत्तर काही मला सापडलं नाही. आमच्या वेळी तुझ्या वयाच्या तरुणांभोवती निर्भीड, निर्भय आणि निग्रही अशी माणसं पहाडासारखी आकाशाला मस्तक भिडवून ताठ मानेनं उभी होती. या पहाडातून तेव्हा एकच ध्वनी उमटायचा, स्वातंत्र्य, स्वराज्य, सुराज्य. आम्हा तरुणांपैकी ह्या मंत्रानं भारलेल्या अनेक जणांच्या जीवनाचा तोच उद्देश झाला होता आणि प्रसंगी मरणाचाही. स्वातंत्र्य मिळालं, स्वराज्य आलं. आता त्या मंत्राची जागा दुसऱ्या कोणता शब्द जीवनात, त्या मंत्राच्या जागी दुसरा कोणता शब्द जीवनाचा हेतू म्हणून आलाय? चांगली नोकरी, सुस्वरूप पत्नी, ब्लॉक, पैसा, सत्ता.
मुंबईच्या कोलाहलातून बाहेर पडलायस, हिमालयाच्या उत्तुंग हिमधवल शिखरांच्या सावलीत शांतपणे बसून कधीतरी स्वतःलाच विचार, मी कशासाठी जगतोय? ह्या जीवनापासून माझी काय अपेक्षा आहे? आणि त्याही पलीकडं असं काय आहे की ज्यासाठी मी नोकरी, ही प्रतिष्ठा, फार काय हे जीवन सुद्धा झुगारून देईन. हे एकदा स्वतःच्या मनाशी ठरलं तर एका बाजूनं हा रस्ता बांधण्यासाठी दिवस रात्र परिश्रम करायचे आणि दुसऱ्या बाजूनं मात्र सुरुंग लावून तो उडवून द्यावा असं वाटत राहायचं, ही तुझी द्विधा मनस्थिती संपेल. एका बाजूला सैन्यातली शिस्त आणि दुसऱ्या बाजूला ह्या शिस्तीत न बसणारी पण मनोमन पटलेल्या स्वतःच्या कर्तव्याची जाणीव, ह्यातून तुझ्या मनात निर्माण होणारा संघर्ष थांबेल. स्वतःशीच प्रामाणिक राहण्याला आणि आपल्या सत्सद विवेक बुद्धीला पटलेल्या रस्त्यानं जाण्याला विलक्षण धैर्य लागतं. ते तुला लाभो ही माझी ईश्वरचरणी प्रार्थना. सुरुवातीला म्हटलं तसं की ह्या सगळ्या घटनेचे परिणाम काय झाले, तर आपण मागे पण एका भागात असं ऐकलं होतं की बॉर्डर रोडवर काम करणं हे पण एक रणांगणच आहे आणि रणांगणात सुतक पाळायला वेळ नसतो. आणि खरंच विश्वनाथचं आपण बाजूला ठेवलं तर बाकीचे कुणीही ठीक आहे त्या घटनेने डिस्टर्ब झाले असतील, पण ते तडक पुढच्या कामाला लागले, त्यांच्याकडनं परत पुढची कामं सुरू पण झाली आहेत. विश्वनाथ मात्र अजूनही सावरला नाहीये आणि म्हणजे त्याला अजूनही पार्वती तिचं काय झालं असेल ह्याचं कुठेतरी त्याच्या मनात विचार आहेच आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्या घटनेशी विरोधाभास साधणारी नेमकी ही दोन पत्र. एक म्हणजे आपल्या उमाचं पत्र, तिने लग्नाचा आहेर सर्जेरावच्या घरी पाठवला, विघ्नहर्त्या गणेशाची मूर्ती, पण त्यांचं विघ्न नाही ना हरलं गेलंय. आणि तसंच पार्वतीचं सुद्धा, की पार्वतीसाठी तिने कुंकवानं भरलेला करंडा पाहिला, तिचं लग्न व्हायच्या आधीच तिचं कुंकू हिरावल्यासारखं झालंय. हा अगदी विरोधाभास आहे. त्यातनं त्याच्या वडिलांचं जे पत्र आलं त्याच्यामध्ये तो विरोधाभास नाही म्हणता येणार, पण ते पत्र आत्ताच्या घटनेला सुद्धा त्याला लागू करता येईल. मग काय करेल आता विश्वनाथ? आता त्याला तर रारंगढांगातच काम करायला सांगितलंय, बरं त्याच्याबरोबरचा नायर पण आता दुसरीकडे गेलाय. मग आता पुढच्या भागात तरी तो सावरणार का? आणि तो सावरणार म्हणजे पुढे काय करणार हे आपल्याला जाणून घ्यायचंय आणि त्यासाठी ऐकत रहा मीनल संगे ऐकू आनंदे. तोपर्यंत धन्यवाद.